नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे पुत्रदा एकादशी. तर आज आपण पाहणार आहोत की पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूची कृपा मिळवण्यासाठी हा आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. तर तुम्ही यासोबत तुम्ही तुळशी मातेचाही आशीर्वाद प्राप्त करू शकता. चला तर आपण पाहूया पुत्रदा एकादशी काय असते, त्या दिवशी आपल्याला काय काय उपाय करायचे आहे ते आज आपण पाहूया. दिवशी उपवास केल्याने संतती प्राप्त होते. हे व्रत केल्याने पापांचे नाश होते, मोक्ष प्राप्त होतो. कुटुंबाच्या सुखासाठी, शांतीसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपवास केला जातो. हे व्रत करणे अत्यंत शुभ मानले जाते. ह्या उपवासामुळे आपल्याला ज्यांना मुलं नाही आहे त्यांना तर ते लोक हा उपवास करून भगवान श्रीहरी विष्णूची कृपा मिळवू शकतात. हा एकादशी दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा जप केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, सर्व प्रकारचे दोष दूर होतात. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्या घरावर होते. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अतिप्रिय आहे. तुम्ही या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळी फुले, पिवळी फळे अर्पण करू शकता. तर हा उपवास करताना सात्विक आहार घ्यावा. उपवासाच्या दिवशी दान करावे. दान नेहमी आपल्या क्षमतेनुसार करावे. अन्न, कपडे, वस्त्र या वस्तूंचं तुम्ही दान करू शकता. या दानामुळे तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलाबाळांना सुख मिळू शकतं. मुलांच्या सुखासाठी हे व्रत अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी तीळ दान करावे व तसेच पिंपळाच्या झाडाचेही पूजन करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. देवांचा निवास असतो पिंपळाच्या झाडाखाली, म्हणून पुत्रदा एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा व पूजा करावी, अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी ब्राह्मणांना भोजन द्यावे, ब्राह्मणांना दक्षिणा द्यावी. या दिवशी ब्राह्मणांना भोजन वगैरे दिल्यामुळे आपल्याला पुण्यकर्म मिळते, जे जीवन सुखी होते. तसेच तुम्ही तुळशी मातेचीही पूजा करू शकता. आज तुम्ही तुळशी मातेला तुपाचा दिवा लावून तुळशी मातेला हळदीचा धागा अर्पण करावा व तुळशी मातेची पूजा करावी. तसेच संततीसाठी तुम्ही श्रीकृष्णांचीही पूजा या दिवशी केल्याने अत्यंत शुभ मानले जाते. तर या पुत्रदा एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णूची, तुळशी मातेची तसेच श्री कृष्णांची कृपा मिळवण्यासाठी हा तुम्ही उपवास एकादशीचा नक्की करावा. जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.